आज आपण काय शिकणार आहोत? आपल्या कोणत्या वस्तू किंवा आपले कपडे किंवा बॅग छोटीशी फाटली गेली तर ती शिवून कशी दुरुस्त करायची हे आज आपण शिकणार आहोत. आता बघा ना, नेमकं आज आपल्या कोणाचं बॅग फाटलेली आहे? ही चैतन्याची. चैतन्याकडे सुई आणि दोरा नाहीये, म्हणून आपण काय करायचं आता सुई दोरा घेऊन त्याची बॅग शिवून द्यायची. आता सुईत दोरा घालायचा तर तुम्हाला माहिती असेल हो की नाही? सुईत दोरा पटकन जात नाही, डोळा असा बारीक करून घालावं लागतं का? हा, आता हे झालं, आपण घेतलं, मग याला एक गाठ मारावी लागते. सगळ्यांना घरी व्हिडिओ
ए बघ
मोबाईल फिरवून सगळ्यांचा घे. हम्म
इकडे बघ,
आणि हे काय का दोन पॉइंट आहेत ना, हे दोन दोरे, हे एकाला एक काय करायचे, पकडायचे, बरोबर धरायची इथं. आणि हे बघा, हे आहे ना अशी इथं गाठ मारायची, इथे एक अशी गाठ मारली का? हे का गाठ मारायची, असे दोन तीन गाठी मारायचे. हा, म्हणजे आपण शिवलेला जर आपण गाठ मारली नाही, समजा आपण सुई इकडून घातली तर सगळं वर निघून येते. आणि गाठ मारल्यावर, गाठ मारल्याचा फायदा काय होतो? अडकून बसते, म्हणजे ती वर दोरा निघत नाही. आणि ते आणि पुन्हा एकदा परत एकदा असं घालून गाठी मारायच्या. गाठ जरा मोठी करावं लागते, छोटी जर गाठ केली तर ते वर निघून येते. म्हणून आपले काही छोटे शर्ट फाटले, आता बघा चैतन्याचा पण शर्ट फाटलाय. आता प्रत्येक वेळी आई पप्पा ताई सगळ्यांनी शिवून द्यावायचं का? आपण पण शिकलं पाहिजे. म्हणून आपण काय करायचंय, गाठी मारून आणि आपल्याला जे फाटलेलं आहे ते शिवून घ्यायचंय.
इकडे बघा रे. या
तर चैतन्याची बॅग फाटली, ते बिचारी बघायला तसं सकाळी.
काय बघायली.
हो,
ए इकडे बघा.
हम्म. आता काय करायचं, वरून नाही घ्यायचं.
आद्या
जर आपण वरून घेतलं तर गाठ वर दिसते, म्हणून काय करायचं, बॅगेच्या मधून घ्यायचं, सांभाळून बरं. आता काळा दोरा असता तर याच्यावर दिसत नाही, पण आता आपल्याकडे दोरा कसा आहे, पांढरा आहे. पण दिसला तर दिसला, पण आपली गरज भागायली ना, आपलं काम तर व्हायले. म्हणून काय करायचं, आपण ज्या जो रंगाचा दोरा आहे त्या रंगाचा घ्यायचा आणि आपलं काम करून घ्यायचं.
गोरे
आणि जर आपल्याकडे सुई दोरा नसेल तर आपल्या मित्राकडून शेजाऱ्याकडून घ्यायचं, पण फाटके कपडे घालायचे नाही.
थमी ते मन
आता बघा मी वर काढला, आता परत इथून मधात घालायचा. आता ही गाठ बघा, ही गाठ मध्ये अडकून बसली का? हे बघा ही गाठ, जर इथं गाठ मारलेली असतं तर काय झालं असतं? दोरावरच निघून आला असता. म्हणून गाठ मारून त्याला आपल्याला शिवायला सुरुवात करावी लागते. आता परत खाली घे. हा, आता इथं गेलंय, आता मग कसं करायचं? त्याला पुन्हा वर घ्यायचं असं आणि सुरू करायचं परत. आता फास्ट शिवून घ्यायचं. हा, तर आता लवकर लवकर शिवूया. कसं व्हायले ग? हा, लहान लेकराला व्हेरी गुड.
आणि मग सर काय चुकते?
आदिनाथ काय म्हणला की लहान लेकरांनी दमानं शिवलं पाहिजे. आज काय करायचं, तुम्ही घरी गेल्यावर एखादा फाटका कपडा किंवा तुमचीच फाटकी पॅन्ट शिवायचा प्रयत्न करायचा आहे.
मॅडम, बंद करू का?
हा, शिवायला सावकाश घ्या बाळा. चैतन्य शिक्षण घेण्यासाठी इकडे राहायला आलं, बरोबर? मग त्याच्याकडे सुईदोराच नव्हता, म्हणून तो कालपासून झालं फाटकीच बॅग घेऊन येऊ लागला. मला मी कालच आणणार होते पण लक्षात नाही आलं. हळू हळू घ्यायचं हा चैतन्य. आपल्या काही गोष्टी आपण करायला शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आई पप्पांनीच करून द्यावं असं काही नाही.
मॅडम, आई म्हणते तुला ठेवा येत नाही म्हणून.
हा, हळूहळू घर झाडून काढले पाहिजे. मुलं म्हणतात आम्ही झाडाव का?
मी काढतो.
का झाडून काढलं पाहिजे. आईला भांडे धुवू लागलं पाहिजे.
मॅडम, मॅडम, ते भाऊ आहे ना, आहे ना ते भाऊ, ते झाडून भांडे करते.
हा,
नीट नीट.
आणि सुई दोरा घेऊन शिवत असताना घाई करायची नाही, नाहीतर हाताला सुई टोचते. आज सर्वांनी तुम्हाला हे दिलेला उपक्रम आहे. आज प्रत्येकाने कोणाचा शर्ट फाटला असेल, तुमचाच ड्रेस तुझा फाटलाय, तो छान मस्त सुई दोरा घेऊन शिवायला शिकायचं आहे आणि स्वतः तुम्ही करून दाखवायचे मला. काय चैतन्याचे शिवून होत आलेलं आहे जवळ आता. याच्या पुढं असं फाटू द्यायचे का चैतन्य बॅग? बिस्किट, चॉकलेट हे असं खाण्यापेक्षा आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपण घेऊन घेतलं पाहिजे. पेन्सिल, खोडरबर. आता चैतन्याच्या याच्यावरती नसणार आहे, मग चैतन्याने सुई दोरा दोन तीन दिवस झालं. हां, काय झालं? हां.